आरक्षण आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
येळकोट येळकोट बोराडे साहेब तुम आगे बढ़ो, बोराडे साहेब तुम आगे बढ़ो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं मल्हारराव होळकरांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छत्रपती शाहूजी महाराजांचं येळकोट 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 आरक्षण आमच्या हक्काचं
जय मल्हार. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय मल्हार. जय मल्हार. नाही कुणाच्या बापाचं.
समाजाच्या आंदोलनासाठी आज महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे. धनगर समाजाला कुठल्या प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, कसं मिळालं पाहिजे आणि आजपर्यंत आरक्षण का मिळालं नाही?
या ठिकाणी सकल धनगर समाजाच्या वतीनं आज आपण माननीय जिल्हाधिकारी पुणे यांना निवेदन दिलेलं आहे. जालना येथे आपले दीपक बोराडे जे आहेत, धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सतरा सप्टेंबर पासून उपोषणाला जालन्यात बसलेले आहेत. तर त्यांना समर्थन देण्यासाठी, सरकारला हा विषय गांभीर्याने घेण्यासाठी आपण आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. माझी तमाम धनगर बांधवांना देखील निवेदन आहे, उद्या चोवीस सप्टेंबर रोजी जालना इथे विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इशारा मोर्चा आहे तो, ज्याच्यातनं सरकारला इशारा द्यायचा आहे की धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी ज्याचं तुम्ही आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता करण्यासाठी आपण त्या ठिकाणी यावं. आता धनगर एस टी आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आपण बारकाव्याने समजून घेतला पाहिजे. ही मागणी आपण बघितलं असेल की एकोणीसशे साठ सालापासूनची आहे. अगदी पी के शेंडगेंपासूनची ही मागणी आहे. वेगवेगळ्या ही चौथ्या पिढीपर्यंतची ही लढाई सुरू झालेली आहे. आपल्या सकल धनगर समाजाला एस टीच्या सवलती मिळत होत्या का? तर हो, मिळत होत्या. ज्यावेळी एस टी आरक्षणाच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी अमेंडमेंट झाली एकोणीसशे शहात्तर साली आणि त्याच्यानंतर क्षेत्रबंदी उठवण्यात आली. जी क्षेत्रबंदी उठवल्यानंतर तब्बल एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत धनगर समाजाला धनगरचे दाखले मिळून एस टीच्या सवलती मिळत होत्या आणि आपल्या लोकांनी खूप त्याचे दाखले काढून लाभ घेतला, परंतु तेवढ्या प्रमाणात नाही घेतला. जेवढ्या संख्येनं आपण होतो तेवढे जागृती नव्हती लोकांच्या पर्यंत. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली घात झाला, जे शासन निर्णय काढून राज्य सरकारनं आपल्याला दाखलं देणं बंद केलं आणि ते आपल्याला कल्पना आहे सगळे आदिवासी विभाग विकास विभागाच्या माध्यमातून ती कार्यवाही करण्यात आली. कोण पाठीमागे आहे सगळा इतिहास आपल्या सर्वांना ज्ञात आहे. हा संघर्ष, हा लढा, हा सामाजिक न्यायाचा लढा आहे, संविधानिक लढा आहे. जे संविधानाने एवढ्या वर्ष आपल्याला दिलेलं आहे ते आपल्यापासून हिरावून घेतलेलं आहे. छत्तीसगडमध्ये आपण बघितलं असेल शेजारच्या राज्यामध्ये एस टी आरक्षणाची अंमलबजावणी, धनगड हेच गडरी आहेत, धनगर आहेत, धनगेर आहेत असं मान्य करून त्या ठिकाणी आरक्षणाची अंमलबजावणी झाली. पण पुरोगामी म्हणणारं राज्य महाराष्ट्र मात्र धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करणं सोडा दूरच, दिशाभूल करण्याचं, फसवण्याचं सातत्याने काम करतायत. दोन हजार चौदाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आताचे मुख्यमंत्री आहेत, ते त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते.
राज्यातलं फार मोठं आंदोलन बारामतीला दोन हजार चौदाला झालं. त्यावेळी तमाम धनगर बांधवांना त्यांनी एक आश्वासित केलं होतं की आम्ही तुम्हाला एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करू, कारण आमचा अभ्यास झालाय, आमच्याकडे तेवढे सगळे कागद पुरावे आहेत. आणि मग दहा वर्ष झालं, पहिल्या कॅबिनेटमध्ये जे आश्वासन दिलं होतं ते दहा वर्षानंतर देखील अकरा वर्षात देखील आज पूर्ण झालं नाही. आणि म्हणून हा आत्मक्लेश करण्यासाठी दीपक भाऊ बोराडे जे आहेत ते जालन्यामध्ये गेल्या सात दिवसापासून अन्न पाण्याविना त्या ठिकाणी उपोषण करतायत. आणि महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांच्या भावना ज्या आहेत त्या फार तीव्र आहेत की आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी जी आहे या दोन कोटी समाजाचं म्हणणं ऐकून घ्या, अंमलबजावणी करा, या मागणीसाठी त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आणि म्हणून आज निवेदन देण्यासाठी आपण इथं आलो.
म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आरक्षणाच्या बाबतीत फसवलं म्हणायचं का ते देऊ शकत नाही म्हणायचं?
खरं तर मागच्या वर्षीपर्यंत आपण जो संघर्ष केला, मागच्या वर्षी अगदी विधानसभेच्या निवडणुका जाहीर होईपर्यंत आपण संघर्ष केला, त्याच्यामध्ये शासन निर्णय काढण्यापर्यंतची प्रक्रिया झाली होती. सर्व कागदपत्रे असतील, पुरावे असतील, डॉक्युमेंटेशन असतील, हे सरकारच्या जवळ आहे. आणि सरकारकडे एवढे तज्ञ आहेत, हुशार आहेत, कायदेशीर तिथे अभ्यास करणारी मंडळी आहेत. सरकारनं देण्याची इच्छा असेल ना तर छत्तीसगडनं दिलं, तिथल्या मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्ती होती म्हणून पाठबळ दिलं, न्यायालयाने फक्त त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला. राज्य सरकारला देखील संधी आहे देण्याची. एवढ्या वर्षापासून न्यायापासून वंचित असलेल्या, संविधानिक अधिकारापासून वंचित असलेल्या या समाजाला न्याय देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फार चांगली संधी आहे. आपण मुख्यमंत्री महोदयांना माझं निवेदन आहे, आपण जर आरक्षणाची अंमलबजावणी केली तर हा सकल धनगर समाज जो आहे दोन कोटी, हा तुम्हाला मुख्यमंत्री पदावरती कायमस्वरूपी बसवून ठेवेल, घराघरामध्ये तुमचे फोटो लावून ठेवेल. तुम्हाला आमचा विरोध नाही. तुम्हाला माहित आहे की बाकीचे समाज तुम्हाला जातीवरनं हिनवतात, तुमच्या जाती व्यवस्थेवरनं, तुमच्या पंथावरनं तुम्हाला हिनवतात, परंतु धनगर समाज तसा नाही. तुम्ही जर न्याय दिला तर धनगर समाज हा कायम कृतज्ञ राहील आणि कायम तुम्हाला सत्तेत बसवायचं मी शंभर टक्के समाजाच्या वतीनं आश्वासन देतो.
हा, दिलं.
येळकोट! येळकोट! येळकोट!
बाईट भारी आले, बाईट भारी आली गाडी.
मी धनगर पुत्र गणेश दुगाने. मी सरकारला एक ठणकावून बजावत आहे. मी ज्या मातीतून येतो त्या मातीची नाळ आमची या सरकारनं ओळखली पाहिजे. आम्ही एक एस टी मध्ये आहोत, आदिवासी आहोत. जर त्यांनी धनगर एस टी आरक्षणाचा जर प्रश्न लवकर मिटवला नाही तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही त्यांना मातीत घातल्याशिवाय धनगर समाज स्वस्थ बसणार नाही. म्हणून हे तुम्हाला येथून मी ग्वाही देतो, त्यांना मी इशारा देतो.
महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर समाज बांधवांना मानाचा जय मल्हार. विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये आपल्याला आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण आपल्या हक्काचं आहे. या महाराष्ट्र सरकारला फक्त त्याची अंमलबजावणी करायची आहे आणि ही अंमलबजावणी करावी यासाठी सतरा तारखेपासून जालना या ठिकाणी आपले मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे उपोषण करत आहेत. या तमाम महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांना दीपक भाऊ बोराडे यांनी काल व्हिडिओच्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून आवाहन केलं होतं की ज्या दिवशी माझा श्वास थांबेल त्या दिवशी या महाराष्ट्रातल्या सरकारचे किंवा मंत्र्याचे बंगले आपण फुकून द्यावेत. पण हा महाराष्ट्रातील धनगर समाज बांधव नव्हे तर या भारतातील धनगर समाज बांधव हा संविधानाला मानणारा आहे आणि या महाराष्ट्रातील दोन कोटी धनगर समाज बांधवांचा श्वास बनलेले दीपक भाऊ बोराडे आहेत. मग या महाराष्ट्रातील दोन कोटी धनगर समाज बांधवांना इथल्या शासनाला, इथल्या राज्य सरकारला संपवायचं आहे का? हा माझा सरकारला प्रश्न आहे. नेपाळ सारखी परिस्थिती जर आपल्याला होऊ द्यायची नसेल, नेपाळ सारखी जर परिस्थिती आपल्याला होऊ द्यायची नसेल तर जे आमचं हक्काचं एसटीचं सर्टिफिकेट आहे हे आपण तात्काळ द्यावं, अन्यथा चोवीस तारखेच्या नंतर, आज तर आम्ही शांततेनं चोवीस तारखेला आंदोलन करणार आहोत, कारण या आंदोलनामध्ये मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे यांनी सांगितलेलं आहे की आपण आपल्या धनगर समाज बांधवाचे लहान मुलं शाळेच्या गणवेशात, आपले महिला आणि वयोवृद्ध मंडळी सर्व त्या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे चोवीस तारखेचं आंदोलन पूर्णपणे आमचं शांततेत होणार आहे. पण चोवीस तारखेच्या नंतर काय होईल हे धनगर समाज किंवा इथला कुठलाही आम्ही सांगू शकत नाही. त्यामुळे या राज्य सरकारने आमचं हक्काचं सर्टिफिकेट आम्हाला द्यावं एवढीच विनंती करतो. आणि पुणे जिल्ह्यातून सर्व धनगर समाज बांधव आज रात्री बस असेल, गाड्या असतील, हे सर्व घेऊन जालन्याच्या दिशेने निघत आहेत. पूर्ण पुणे जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांना विनंती करतोय की आपण आज संध्याकाळी निघायचं आहे. जय मल्हार.
आम्हाला धनगर समाजाला सरकारनं आरक्षण छत्तीस नंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं असताना सुद्धा आजपर्यंत आरक्षण दिलेलं नाही आणि म्हणून आमचा सकल धनगर समाज महाराष्ट्रभर पेटून उठलेला आहे. आणि आमचे नेते उपोषणकर्ते दीपक भाऊ बोराडे जालना येथे उपोषणाला बसले आहेत आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र धनगर समाजात त्यांना पाठिंबा आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे धनगर समाजाची महाराष्ट्रातल्या की तुम्ही चौदाला जे आश्वासन दिलं ते आता पंचवीस ला तरी पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे आणि आमची तो हक्क आहे. आम्ही काय असं कुणाचं मागत नाही. छत्तीस नंबरला आमचं आहे ते आम्ही आमचं आरक्षण मागत आहे. देशात इतर राज्यात दिलेलं आहे, ते पुरोगामी महाराष्ट्र म्हणून तुम्ही आम्हाला द्यावं. आम्ही तुम्हाला चौदाला सत्तेत बसवलंय, तसं इथून पुढेही सत्तेतच बसवू असं समाजाच्या माध्यमातून आम्ही बोलतोय. आणि आमचं एक म्हणणं असं आहे, आम्ही महाराष्ट्रात एनटी मध्ये, केंद्रात ओबीसी मध्ये जर तुम्ही आम्हाला एसटीचं आरक्षण दिलं तर केंद्रातल्या ओबीसीतल्या दोन कोटी समाज कमी होईल सर्टिफिकेट मध्ये, म्हणून तुम्हालाही ते सोपं जाईल. महाराष्ट्रात आता जी भांडणं चालल्या त्यात तर दोन कोटी त्यातून आम्ही कमी होऊ आणि आमचा हक्काचा आहे ते आम्हाला दिलं पाहिजे. नाही दिलं तर पूर्ण महाराष्ट्र आता पेटून उठलेला आहे आणि पुन्हा थोड्या दिवसात जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही मुंबईच्या आझाद मैदानावर धडक देणार आहोत.
माझ्या सगळ्या समाज बांधवांना मानाचा जय मल्हार. या ठिकाणी मी एवढंच सांगतो की शासन आपल्या मागण्यांकडे लक्ष देत आहे नाही देत आहे या गोष्टींकडे न बघता केवळ आपलं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा जो पाठिंबा आहे तो असाच वाढता राहू द्यावा एवढी मी विनंती करतो. आणि याच निमित्तानं मी सरकारला देखील पुन्हा एकदा विनंती करतो की सरकारने हा जो प्रश्न आहे हा लवकरात लवकर सोडवावा आणि लवकरात लवकर आमच्या हक्काचं, आमचं जे घटनादत्त आरक्षण आहे हे लवकरात लवकर आम्हाला मिळवून द्यावं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आज
मला बोलायचं.
पुणे जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावरती येऊन त्यांना एक आज निवेदन दिलं. गेले सात दिवस झालं आमचे समाज बांधव संघर्ष योद्धा दीपक बोराडे साहेब हे जालना येथे धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी करत उपोषणाला बसले आहेत, परंतु आजपर्यंत गेले सात दिवस झाले, सात दिवसामध्ये आज सत्तेतला एकही मंत्री त्या ठिकाणी येऊ शकला नाहीये.
प्रकाश कदम.
ही गोष्ट मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो.
खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ज्या देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदाच्या अगोदर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एसटीतून आरक्षण देण्याचा शब्द दिला होता, आज दोन हजार पंचवीस उजळलं. आज जालन्यामध्ये त्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे, पाच सहा दिवस त्या ठिकाणी झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांना काहीच वाटत नाही, अजित पवारांना काहीच वाटत नाही, एकनाथ शिंदेंना काहीच वाटत नाही, एक सुद्धा सरकारचा माणूस तिथं गेलेला नाही. धनगर समाजाचे मुडदे पाडल्यानंतर मुख्यमंत्री जागेवर येणार आहेत का? तात्काळ राज्य सरकारनं त्यावेळेस कॅबिनेट घेणार होते, राहिली. आता कॅबिनेट घेऊन धनगर समाजाचा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो कुठल्या वर्गातून पाहिजे नाही, फक्त लागू करण्याचा मुद्दा आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांची किंवा या राज्य सरकारची नियत चांगली नाही, म्हणून या सगळ्या गोष्टीचा आरक्षणाचं आंदोलन तीव्र स्वरूपात होतंय. धनगर समाज रस्त्यावर आलेला आहे आणि धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनात जर सरकारनं तोडगा काढला नाही, या माध्यमातून मी सरकारला इशारा देऊ इच्छितो, संभाजी ब्रिगेड सुद्धा धनगर समाजासोबत रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय मुख्यमंत्रीच काय, उपमुख्यमंत्रीच काय, कुठल्याही मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, लक्षात ठेवा.
तर आपण पाहिलं या सगळ्या धनगर समाजाचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि धनगर समाजाचं एसटीच्या आरक्षणात अंमलबजावणी करावी अशा पद्धतीची मागणी या सगळ्या आंदोलकांची आहे. कॅमेरामन विकीसह मी योगेश बोरसे, टीव्ही नाईन मराठी, पुणे.